नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. आई इकडे स्वतःशी आरशात बघत आहेत आणि त्यांना ते आठवतंय की मी शुभा यशवंत किल्लेदार तुम्हाला शब्द देते की तुमचे सगळे पैसे घेऊन मी तुमच्याकडून बोरथळचं घर पुन्हा विकत घेईन. मग त्या म्हणतात तुमची जिगर मला आवडली, पण तरीही एक गोष्ट राहते शुभाताई, या एका वर्षात जर तुम्ही ते घराची रक्कम नाही चुकू शकलात तर तर तुमचं बोरथळचं घरसुद्धा आमचं आणि मग मुंबईचं घरसुद्धा आमचं, असं म्हणून दुर्गादेवीने सांगितलेलं असतं. ते आठवतंय त्यांना आणि त्या स्वतःशी तिथे विचार करतात प्रेक्षकांनो. खरंच आता इथून पुढे जिद्दीची बघ कहाणी बघायला मिळणार आहे आपल्या आईंची, कारण आईंनी चॅलेंजेस तसं ॲक्सेप्ट केलेलं आहे. आता बघूया पुढे काय होतंय ते. आई स्वतःशीच म्हणताय तिथे, बोलून तर आली शुभा, पण तू एवढे पैसे कुठून आणणार आहेस? खरंच मुंगीच आहेस तू आणि अश अशी मुंगी आहेस जिला आकाशाला गवसणी घालायची असं म्हणून प्रार्थना करतात. ते म्हणतात असं फक्त कथा कवितांमध्येच घडतं, प्रत्यक्षात नाही घडत काही. आता रियालिटी चेक मिळतोय बरं का आईंना इकडे. आणि मग पुढे म्हणतात समोरचा ध्येय गाठण्यासाठी तुला खूप अवघड प्रवास करायचा आहे शुभा, याची सुरुवात तुला लवकरात लवकर करायला हवी. हिमालयाचा प्रवाससुद्धा तळाशी उचललेल्या पहिल्या पावलानेच सुरू होतो ना, तर ते तुला पाऊल उचल उचलावंच लागेल, मग उचल ते पहिलं पाऊल, असं आई स्वतःलाच इकडे म्हणजे मोटिवेट करायचा प्रयत्न करतायत. आता बघूया आई पहिलं पाऊल नेमकं काय उचलतायत. प्रेक्षकांनो, सीमा आपल्या आईशी बोलते आणि म्हणते आता हे मुंबईचं घर जाणार हे नक्की असं म्हणून. मग आई सीमाची आई विचारते अगं मग ठीक आहे, पण तुझ्या सासूने कुठून तरी पैसे जमवले तर? तर सीमा म्हणते अगं आई, एका वर्षात साठ लाख रुपये उभे करणं हे काय खायची गोष्ट नाही आहे, अर्थातच त्यांना ते नाही जमणार असं म्हणून म्हणते. एका वर्षात हे घर पडेल आणि इथे नारडा बिल्डरच्या आलिशान टॉवर उभा राहील आणि त्यामध्ये अख्खा एक फ्लोअर माझा असेल. आणि आता तिकडे बघा सीमा मागे वळतीये तोपर्यंत आता स्वीटी आलेली आहे तिथे. आता बघूया या दोघींचं काय चाललेलं आहे ते, काय काय बोलणं होतंय ते. स्वीटीला तिथे बघून सीमा मात्र शॉक झाली आहे. तर इकडे आई काय करतायत बघा, आई ना कपाट उघडतायत, कपाटातली दागिन्यांची पेटी काढतायत, त्या पेटीमध्ये साठवलेले पैसे जे काही ठेवलेले आहेत ते इकडे बाहेर काढतायत. आणि असं आईंचं आता सगळंच तेच चाललंय बरं का, पैसे साठवलेले कुठे कुठे ठेवलेत ते आठवतंय त्यांना आणि त्या बाहेर काढतायत ते पैसे कुठे कुठे ठेवलेत ते बघून. असं दाग कपाटातली दागिन्यांची पेटी असेल, आता तिथनं त्यांनी पैसे घेतलेत आणि कपाट बंद केलं आहे तर तिथे त्यांना काही नोटा सापडल्या आहेत. आता बघूया पुढे काय काय होतं आणि कुठून कुठून आई पैसे शोधून काढतायत ते. तर प्रेक्षकांना आता स्वीटी ना इकडे सीमाच्या समोर येऊन अशी उभी राहते आणि सीमा तिच्याकडे संशयित नजरेनं बघते आणि म्हणते तू इथे काय करत होतीस असं विचारते स्वीटीला, माझं बोलणं चोरून ऐकत होतीस ना असं म्हणून विचारते बरं का इकडे. आणि अशी कशी बघते बघा, स्वीटीसुद्धा अशी मांजरीचं डूक धरून बसल्यासारखी बघते. सीमा विचारते सगळी कामं झाली आहेत ना तुझी, मग आता निघ ना तू असं म्हणते.
आणि मग स्वीटी एकदम म्हणते आप आज वही थी भाभी असं म्हणून. आणि मग सीमा कशी बघते बघा तिच्याकडे, तिनं असं म्हटल्यानंतर वही म्हणजे कुठे असं विचारते. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते म्हणजे मी आणि आई जेव्हा नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तेव्हा तुम्ही तिथेच होतात असं म्हणते. आणि मग सीमाला आठवते की ती कसं जाऊन लपली होती ते. आणि आता स्वीटी पुढे काय म्हणते बघूया. तर सीमा लगेच म्हणते काय वाटेल ते बोलू नकोस असं म्हणून सांगते, मी कशाला जाऊ तिथे असं म्हणते. मग स्वीटी म्हणते वो तो आप ही को पता तुम्ही कशाला गेला होता तिथे ते. सीमा म्हणते तुला वेड लागले का? आणि मग ती अशी बाहेर जायला निघते तोपर्यंत स्वीटी म्हणते अरे भाभी. आणि मग ना तोपर्यंत फोनची रिंग वाजवते बरं का. आणि मग सीमा ना तिथेच उभी राहते फोन रिंग वाजल्यानंतर, कारण स्वीटीनेच फोन केलेला असतो. आणि मग स्वीटी कशी म्हणते सीमाकडे बघून की आम्ही जेव्हा ऑफिसमध्ये होतो तेव्हा तिथे तुम्ही होतात आणि तुमचा फोन असं रिंग वाजली होती, कारण तेव्हा आई आणि मिसेस नारडा बोलत होत्या, तुमचाच फोन वाजला होता ना तेव्हा, हीच रिंगटोन होती असं म्हणून परत एकदा दाखवते इथे. आणि मग सीमाला आठवतं की कसा तिचा फोन वाजला होता आणि तिने तो कट केला होता असं ते. आणि याच्यानंतर सीमा आता आली आहे बोलायला. सीमा म्हणते येऊन हे बघ एकसारख्या अशा खूप जणांच्या रिंगटोन असतात, उगाच तू मला मध्ये आणू नकोस हां मूर्ख असं म्हणते बरं का. आणि म्हणते काय समजतेस का तू स्वतःला, हां तू वाटेल त्या स्टोऱ्या रचून सांगशील आणि मी ऐकून घेईन किंवा मी घाबरेन. तर लगेच स्वीटी विचारते घाबरण्यासारखं तुम्ही काही केलं आहे काय भाभी? सीमा विचारते तुला काय करायचं आहे, तू कितीही डोकं लावलंस ना तरी काहीही सिद्ध करू शकणार नाहीस तो. तर स्वीटी म्हणते मला काहीच सिद्ध करायची गरज नाही आहे, कदाचित तुम्हाला काहीतरी सिद्ध करायची गरज पडेल. मग सीमा म्हणते म्हणजे? मग स्वीटी म्हणते म्हणजे म्हणजे मला माहिती आहे की मी आणि आई जेव्हा नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये होतो त्यावेळेला तुम्हीसुद्धा तिथेच होतात असं म्हणून स्वीटीने सांगितले. आणि म्हणते शायद हमारी बाती सारी सुनी है आपने है ना. तर सीमा म्हणते है ना, म्हणजे ऐक ना मला काही दुसरे उद्योग नाही आहेत तुमच्या मागे मागे फिरायला असं म्हणते. आणि मग त्याच्यात अशी मान डोलावते बरं का. तर स्वीटी म्हणते मागे मागे नाही भाभी, तुम्ही तिथे आमच्या आधी पोचला होतात असं म्हणून सांगते स्वीटी आता. आणि सीमा कशी बघते बघा तिच्याकडे, म्हणते काय? तर स्वीटी म्हणते आप यहाँ क्यों गई थी, आप वहाँ क्यों गई थी, काय करायला गेला होतात, हे सारी बातें मैं आपसे नहीं पूछूंगी असं म्हणते. तर सीमा म्हणते मग कशाला आली आहेस माझं डोकं खायला? तर स्वीटी म्हणते मुझे बस एक सवाल है की जब मैं और आई उनके केबिन में थे तो आप वहाँ छुपी क्यों, असा प्रश्न स्वीटीनं विचारला आहे. तर बघूया सीमा काय उत्तर देते. तर तोपर्यंत आईंचं अजून काय चाललं आहे बघा इकडे. आता आईना हिशोबाच्या वहीत साठवलेले पैसे शोधतायत आता, म्हणजे तिथे त्यांना काहीतरी रक्कम दिसते बरं का थोडीफार. चला कुठे कुठे पैसे ठेवायचे याच्या कल्पना तरी मिळाल्या असतील या निमित्ताने, पण बाकीच्यांना पण मिळतील ना हे बघताना की यांचे गृहिणींचे पैसे कुठे असतात ते कळू शकेल. आता बघूया पुढे काय अजून कुठनं कुठनं आई पैसे शोधून काढतात. तर सीमा एकदम म्हणते इकडे की मी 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 कुठे लपले होते असं म्हणून मी कशाला लपू असा प्रश्न सीमा विचारते इकडे स्वीटीला. तर प्रेक्षकांनो, स्वीटी ना अशी एकदम ना आजूबाजूला जाऊन नुसती बघतीये सीमाकडे. तर सीमा म्हणते काय आणि अशी बघतेस काय माझ्याकडे असं विचारते. तुला सांगितलं ना मी की मी तिथे नव्हते म्हणून. आणि मग स्वीटी विचारते सच? तर सीमा म्हणते हे बघ स्वीटी, तुझ्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला मी बांधील नाही आहे, कळलं असं म्हणून विचारते. मग स्वीटी हसते तिकडे गोड आणि म्हणते thank you भाभी, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. तर प्रेक्षकांनो, आईना आता अजून एका पर्समध्ये पैसे सापडलेत बघा, आणि किती फार फार तर शे पाचशे रुपये असतील, पण तेवढे तेवढे का होईना त्यांना सापडतायत. बघूया आता अजून कुठे कुठे शोधून काढतायत आई पैसे ते. बऱ्याच ठिकाणी आईने पैसे ठेवलेले आहेत जसं शोधून शोधून. पिगी बँक बघतायत, पिगी बँकमधले पैसेसुद्धा काढतायत आई इथे. अशा पद्धतीनं त्यांचं चालू आहे. पिगी बँकमध्ये चिल्लर टाकलेले आहेत आणि तिथे बघा टेबलवर कसे पैसे साठवलेत. आणि मग त्यांना ना काहीतरी आठवतं आणि मग आई तिथनं निघून जात आहेत. आता बघूया कुठे जाऊन अजून कुठनं पैसे काढतायत ते. तर प्रेक्षकांना स्वीटी एवढं बोलून आता तिकडनं निघत असते, तर सीमाने आता तिला अडवलं आणि ती ए असं करून तिला थांबवते आणि ए थांब असं म्हणते बरं का. आणि बोलतानाचा टोन बघा या सीमाचा कसा येतो. आणि आता सीमा स्वीटीच्या समोर येऊन उभी राहते आणि सीमा म्हणते तिला, माझ्यासमोर तू शहाणपणा करतेस, माझ्यासमोर शहाणपणा करणार आहेस, तुला काय वाटलं गं, आ तू वाटेल ते माझ्यावर आरोप करशील आणि ते मी निमूटपणे सहन करेन असं म्हणून विचारते. आणि मग पुढे म्हणते मी सीमा समीर किल्लेदार आहे, तुझी मोठी जाऊ असं म्हणून सांगते बरं का. आणि म्हणते हे लक्षात ठेवायचं असं स्वीटीला म्हणते. आणि आता या दोघींनी टशन द्यायचं चालू केलं. तर स्वीटी म्हणते की मी कुठलेच आरोप करत नाही आहे भाभी, तुम्ही या मोठ्या या घरच्या मोठ्या सून आहात ना, तो भड घर के बडे घर का खयाल रखते असं म्हणते, जैसे छुपकर वार नाही करते असं म्हणते. आणि मग लगेच स्वीट सीमा म्हणते छुपकर वार, तुला खरं ऐकायचं आहे ना मी कुठे होते ते. तर स्वीटी आत ते तर लगेच सीमा म्हणते आई तर ऐक, मी नारडाच्या ऑफिसमध्ये गेले होते आपलं घर वाचवण्यासाठी, नारडाच्या हातापाया पडले, त्याला रिक्वेस्ट केली की प्लीज आमचं घर आम्हाला परत द्या. तर स्वीटी म्हणते अच्छा फिर तो आप झूठ बोल रही है असं म्हणून. आणि मग म्हणते नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये मी आणि आई गेलो होतो और आप आप तो वहाँ पहले से ही थी, छुपकर सारी बातें सुन रही थी असं म्हणते इकडे स्वीटी. आणि आता स्वीटीनं गुगली टाकल्यानंतर सीमा म्हणते तू काहीही म्हण गं, पण माझा हेतू हे घेर हे घर वाचवणाराच होता, कळलं. मग स्वीटी म्हणते एकदम मग बाहेर यायचं होतं ना, ओरडून म्हणते बरं का. आणि सीमा तिच्याकडे कशी बघते बघा. तर प्रेक्षकांनो आता आईने किचनमध्ये गेल्यात, किचनमध्ये धान्यांचा डब्यातले पैसे त्यांनी साठवलेले इथे काढलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी जवळजवळ पाचशे पैसे निघत आहेत आईंचे कुठून कुठून. हे काहीतरी एक सहाशे सातशे रुपये असतील किंवा हजारभर रुपये तरी असतील असे साठवलेले. आणि आता बघूया पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांना स्वीटी इकडे पुढे म्हणते तुम्ही जर तिथे होता तर मग बाहेर यायचं होतं, हम तीनों ने मिलकर बात उनसे रिक्वेस्ट की होती, उनसे बात की होती, लेकिन आप तो आई नहीं असं म्हणते इकडे. इसका मतलब आज आपका इरादा कुछ और था. तर सीमा ओरडून म्हणते कसला इरादा, कसला इरादा सांग ना, हिंमत असेल तर बोल ना. तर स्वीटी म्हणते वही तो अब मुझे पता करना है, मुझ इसीलिए मैं चुप हूँ. तर स्वीटीला सीमा म्हणते, मग आता काय करणार आहेस तू? तर स्वीटी म्हणते, मुझे करना तो वही चाहिए लेकिन मैं अब नहीं करूँगी, असं म्हणते. आणि मग सी- सीमा तिच्याकडे बघते. तर स्वीटी म्हणते की इस वक्त एक आई का दिल अपने बेटे की वजह से टूट चुका है और बहुत परेशान है वो आणि मला त्यांना आणखीन त्रास द्यायचा नाही आहे. तर सीमा म्हणते, अरे वा, आदर्श सुनेचं चांगलं कर्तव्य तुला करता येतं, ढोंग करता येतं. तर ती म्हणते, ढोंग नाही भाभी, आई को मैं और तकलीफ नहीं देना चाहती, असं म्हणते पुढे. आणि मग पुढे म्हणते, पण एक लक्षात ठेवा, असं म्हणून आता वॉर्निंग देते, आपका इरादा कुछ भी हो लेकिन वो इस घर के सुख के आड़ आएगा तो आपके रास्ते के बीच सबसे आड मैं खडी रहूंगी, असं म्हणते. आणि तिने आता सांगितल्यानंतर तिचा निश्चय बघा कसा दिसतोय तो आणि सीमा कशी बघते. तर आता आईने अजून किचनमधलं कपाटातले डबे उघडलेत, कपाटातल्या डब्यात पण थोडेफार पैसे सापडत आहेत बरं का इकडे आईंना. अगं बाई बाई, मला तर आश्चर्य वाटलं की कुठे कुठे किती किती पैसे ठेवलेत. पण रियालिटी चेक त्यांना माहिती आहे की हे सगळे पैसे मिळून साठ लाख रुपये होणार नाही आहेत. पण त्याच्यानंतर सीमा म्हणते इकडे स्वीटीला, अगं तू मला धमकी देतेस? अगं तुला तुझा नवरा या घराच्या झाडू इतकीसुद्धा तुला किंमत देत नाही आणि तू मला धमकावतेस, असं विचारते सीमा. आणि म्हणते, आधी तू या घरात किती दिवस टिकणार आहेस ना याची चिंता कर तू, मग माझ्याशी बोलायला ये, असं म्हणते. आणि मग स्वीटी म्हणते, मेरा पती भटक गया है. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते, एक दिन उसे भी समझ में आ जाएगा, पण आई बाबा त्या मला त्यांची मुलगी मानतात आणि मी अच्छी तरह से जानती हूँ की एक बेटी का फर्ज क्या होता है, असं म्हणून. तर सीमा विचारते, बेटी का फर्ज? अगं तुझ्या लग्नात काय झालं होतं हे विसरलीस का तू? अगं तुझ्या स्वतःच्या आईवडिलांनी सांगितले तुला की तू त्यांच्यासाठी मेलीस असं म्हणून, आणि मग आठवतंय ना तुला? आता स्वीटी म्हणते, अगर ऐसी बात है तो जिन्होंने मुझे अपनाया है उनके लिए तो मैं जी जान लगा देनी चाहिए, असं म्हणते स्वीटी. आणि मग पुढे म्हणते, वो मैं लगाऊंगी, असं म्हणून सांगते, आप देखते रहना, असं म्हणून सांगते स्वीटी सीमाला. तर सीमासुद्धा अशी बघते डूक धरून तिच्याकडे. तर सीमा पुढे म्हणते, तुला काय करायचं आहे ते कर, पण या सीमाच्या वाटेत आलीस ना तर तुझं काय खरं नाही, असं म्हणते, हे लक्षात ठेव हा, असं सांगितलं आहे सीमाने स्वीटीला. आणि स्वीटी पण म्हणते, आप मेरी वो जेठानी हो, इस बात का सम्मान रखकर मैं भी आपको एक बात कहती हूँ कि अगर आपने इस घर का या आई बाबा का कुछ भी बुरा करने की कोशिश भी की ना तो एक बार एक तरफ आप होगी और दूसरी तरफ मैं, असं म्हणून तिने आता सांगितलं. तर सीमा कशी बघते बघा त्याच्याकडे. दोघींनी फुल टशन चालू केलेली आहे, पण सीमा काय पोचलेली बाई आहे स्वीटीला नाही माहिती. आता प्रेक्षकांना आता आई पुढे येत आहेत पैसे गोळा करून, तर एकदम त्यांचं लक्ष ना त्या अलेक्साकडे जातं आहे आणि अलेक्साच्या खाली पण पैसे आहेत. अलेक्साच्या खालीसुद्धा आईने काही पैसे साठवून ठेवलेत, ते पैसे उचलतात अलेक्साच्या इथले आणि अलेक्साच्या असं गा डोक्यावर असा हात फिरवतात, असं अगदी समजावून सांगितल्यासारखं करतायत. भारी वाटला, अलेक्साच्या खाली पण पैसे ठेवलेत. आता बघूया. तर प्रेक्षकांनो बघा हां, इकडे आता आई सगळे पैसे जे काही गोळा करून बसल्या आहेत त्या आणि एक वही घेऊन असं विचार करत बसल्या आहेत.
तर प्रेक्षकांनो, तेवढ्यामध्ये तिथे समीर येतोय, तो सगळं बघतोय, आई काहीतरी करते, तो आईला हाका मारतोय, आई आई असं म्हणून, पण आई आपल्याच विचारत आहे, त्यामुळे तो एकदम जोरात हाक मारतोय, आई अगं हे काय करतेस तू असं विचार, कसले पैसे आहेत असं विचारतो तो. मग आई म्हणतात आमच्या गृहिणींची बचत पॅक आहे ही. आणि मग त्याच्यानंतर समीर विचारतो म्हणजे, तर आई म्हणतात अरे आम्ही बायकांना असे पैसे साठवत असतो रे, म्हणजे घर कर्जातून उरलेले पैसे, सणासुदीला कुणी दिलेले पैसे, कोणा कुठून तरी आहेरा आहेराचे आलेले पैसे, असे पैसे ना आम्ही कुठेतरी साठवून ठेवत असतो. आणि म्हणजे असं साठवणीच्या धान्याच्या डब्यात असेल तर कुठेतरी कपाटामध्ये दागिन्यांच्या पेटीत असेल, साडींच्या खाली, गादीखाली, आपली हिशोबाची वही असते त्याच्यात, असे ठेवत असतो आम्ही पैसे कुठे कुठे. तेवढीच आपली काहीतरी आमची बचत असते, अडीअडचणीला उपयोगी पडतात, आणखीन काही नाही. तर समीर तिच्याकडे बघून हसतो, आईकडे बघून. आणि मग पण हे बाबांना माहिती आहेत का असं विचारतो, रिस्की आहे हे. तर आई म्हणतात इतकी वर्ष साठवते पण कधी काही झालं का? तर समीर म्हणतो अगं पण जगात बँका आहेत ना आई, त्या बँकेत ठेव पैसे, चोरीला वगैरे गेले तर. तर सीमा आई म्हणते लगेच अरे असे हाताशी असलेले बरे वाटतात रे पैसे, आणि चोर काय आता दागिन्यांच्या डब्यात जाणार आहे का, धान्यांच्या डब्यात जाणार आहे का शोधायला, तो जाणार आहे का चपात कपाटामध्ये तिजोरीपाशी जाणार, काही नाही, असे अडीअडचणीला असलेले उपयोगी पडतात. आमचं आपलं एक छोटं मोठं सेविंग अगदी सेफ राहतं. मग समीर विचारतो आणि समजा आमच्यापैकी कोणाच्या हाती तुझे सेविंग लागलं तर, आजपर्यंत कोणाच्या हाती लागले का असं आई विचारतात समीरला आणि म्हणतात मी पैसे अशा लागी अशा जागी ठेवते तिथे फक्त माझाच हात पोचेल. तर समीर येऊन म्हणतो अशी कुठली जागा आहे म्हणजे जी मला माहिती नाही आहे. तर लगेच आई म्हणतात आहे माझं सिक्रेट. आणि मग त्याच्यानंतर दोघं हसतात बरं का. आणि मग ह्या पैशाची तुला काय गरज पडली आई? तर लगेच आई म्हणतात अरे मोठे तोंड वर करून त्या नारडाबाईंना सांगून आले ना मी तुमचे साठ लाख रुपये देईन म्हणून आणि माझं बोरथळचं घर सोडवून घेईन म्हणून, पण त्याच्यासाठी कुठून तरी काहीतरी हालचाल करायला पाहिजे ना समीर, असं विचारते ती आई. आई समीरला विचारतायत. आणि मग समीर म्हणतो आई पण हे पैसे खूपच कमी आहेत गं. तर लगेच आई म्हणतात मला माहिती आहे समीर हे पैसे खूप कमी आहेत ते, पण कुठून तरी सुरुवात करायला हवी ना असं म्हणतात पुढे. आणि मग त्याच्यानंतर पैशाचा जो काही हिशोब आहे तो लिहित बसतात. समीर विचारतो आई साठ लाख रुपये म्हणजे अगं थोडी थोडकी रक्कम नाही आहे गं. तर आई म्हणतात मी पण तोच विचार करते की काय करायचं, सर्वप्रथम ना आपण काय करूया, घरातला खर्च कमी करूया असं म्हणतात. तर समीर विचारतो कमी करायचा म्हणजे कसा? तर आई पुढे म्हणतात हे बघ समीर तुला आठवतंय का, तुला शाळेत एक धडा होता विजेची बचत करा, पाण्याची बचत करा, आणि तू कुठली कुठल्याही खोलीतली टी व्ही चालू असेल किंवा पंखा चालू असेल तर तो बंद करून यायचा आणि बाबा किती चिडायचे तुझ्यावर. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो बाबा का चिडायचे माहिती आहे का असं हसतच विचारतो आणि म्हणतो मी ना काय करायचो, बाबा बऱ्याचदा आतमध्ये बसलेले असायचे आणि तरीसुद्धा मी मुद्दाम पंखा बंद करून यायचो आणि त्यामुळे बाबा चिडायचे असं ते तेवढ्या क्षणात सुद्धा हसतात. मग त्याच्यात समीर म्हणतो त्याचं काय आहे, त्या बाईंनी ना आम्हाला चार्ट करून दिला होता, कोणी किती वेळेला पाणी वाचवलं, कोणी किती वेळा वीज वाचवली, हे त्या चार्टमध्ये ना टिकमार्क करून आणायची होती, त्याच्यासाठी माझा खटाटोप चालला होता, दुसरं काही नाही. तर काय दिवस होते ना ते आई असं समीर विचारतो. आणि मग आई पण म्हणतात खरंच रे तेव्हा कुठे आपल्याकडे एवढे पैसे होते.
भागायचं ना आपलं तेवढं आणि आपण आनंदात होतो तेव्हा. आणि खरं सांगू का तुला, घराच्या आनंदाला ना पैशांची गरज नसतेच अरेमुळे. आणि मग आई म्हणतात येणारी परिस्थिती आपण कशी हाताळतो याच्यावरती ना घराचा आनंद ठरत असतो. कमी खर्चात भागवायचे खूप आहेत, म्हणजे खूप मार्ग आहेत माझ्याकडे, असं म्हणून आई सांगतात इकडे. आणि मग समीर म्हणतो म्हणजे आता सेविंग्स मोड ऑन. तर आई म्हणतात शाबास. तर आई पण तेवढ्याने आपलं भागणार नाही आहे का आपलं, असं म्हणून समीर विचारतो. आणि मग स आई म्हणतात हो रे बाळा, आता हा मार्ग सापडला ना तसे अनेक मार्ग सी सापडतील. बँकेच्या एफ डीज आहेत त्या मोडूया आणि मुख्य म्हणजे या वर्षात एक काही नवीन मोठी वस्तू खरेदी करायची नाही आपण, असं आईने डिक्लेअर केलं आहे. आणि मग समीर आपल्याच विचारात म्हणतो money not spent is equal to money is save असं म्हणून. आणि मग पण तरी हे सगळं मिळून साठ लाख रुपये होतील का? तर आई म्हणतात एक एक रुपया जोडला जोडला तर साठ लाख रुपये होतील. एक एक रुपया जमवायचा आणि एक एक रुपया फेडायचा, असं आता आईने नवीन सूत्र एक सांगितले. तर समीरच्या मनामध्ये ना एक तेवढीच आशा दिसते आणि तो पटकन उठतोय. आता बघूया तो काय करायला जातोय ते. तोपर्यंत समीर म्हणतो की एक एक रुपया जमा करायचा आणि एक एक रुपया फेडायचा, असं म्हणून तो परत तेच वाक्य बोलतोय. आणि प्रेक्षकांनो समीर आलाय आता रूममध्ये, तर सीमा तिकडे स्टीम घेते, त्यामुळे समीर हळूहळूच हळूहळूच येतोय. त्याच्या डोक्यावर पांघरूण आहे, म्हणजे डोक्यावर टॉवेल आहे ते बघतोय आणि तेवढ्यात ती खोकतीये म्हणून तो the the म्हणजे सावध सावध पण होतोय. असं सगळं तिच्याकडे बघत बघत त्याचं चालू आहे. आणि तो मग कपाटाजवळ जातो बरं का, हळूच कपाटातली त्याची बॅग काढतो आणि बॅगेच्या इथे पाठीमागे ना काही पैसे ठेवलेले आहेत बरं का त्याने, तो हे पैसे हळूच घेतोय. तेवढ्यात सीमा ना आपल्या डोक्यावरचं टॉवेल काढते आणि सी समीरच्या हातातून ती बॅग खाली पडते. सीमाचं हळूच तिकडे लक्ष जातं आणि सीमाने आपल्याकडे बघितले हे बघून ना समीर हळूच ते पैसे खिशात सरकवतो. सीमा त्याला विचारते समीर तुझं काय चाललंय? मग समीर तिला म्हणतो तुझं काय चाललंय, तू का तोंड लपवतेस? तर सी लगेच सीमा म्हणते मी स्टीम घेते, पण तू काय करत होतास तिकडे? तर लगेच हे असं म्हणतो ऑफिसची बॅग कशी आहे ते बघायला आलो होतो. तर सीमा विचारते ऑफिसमध्ये जातोस तू असं म्हणून. आणि मग सीमाला समीर म्हणतो किती गं बोलशील मला, मान्य आहे माझा जॉब गेला म्हणून सतत बोलायची काय गरज आहे, प्रत्येक गोष्टीचा कसा त्रास होतो तुला माझ्या. तर सीमा म्हणते एवढा धाडधाड आवाज करत होतास, मला वाटलं की माझ्या डोक्यात काहीतरी पाडशील म्हणून भीती वाटली मला. तर समीर म्हणतो तुला माझी भीती वाटते सीमा असं म्हणून, आणि जोक आहे हा. तर सीमा तिच्याकडे बघत राहते आणि म्हणते जोक करायचा मूड नाही आहे हा माझा. तर समीर म्हणतो मी पण जोक करत नाही आहे. आणि मग सीमा एकदम उठते आणि म्हणते मला काय, मला सांग काय करत होतास तू तिकडे? समीर मी तुला विचारते तू तिथे काय करत होतास असं म्हणून. आणि मग समीर म्हणतो मी मी ना मी तू वीस लाख रुपये शोधत होतो, तू कुठे ठेवलेस ते तुझे असं म्हणून, आणि आता सापडल्याशिवाय जाणारच नाही असं म्हणून ना तो शोधायला लागतो कुठे आहेत ते वीस लाख, कुठे आहेत ते वीस लाख. तर समीर सीमा लगेच म्हणते समीर ऐक ना, समीर ऐक ना, या ड्रॉवरमध्ये आहेत का समीर इकडे. आणि मग त्याच्यानंतर समीर तुझं काय चाललं आहे असं म्हणून सीमा ओरडते. तर स्वीटी लगेच इकडे समीर म्हणतो की गंमत करतोय सीमा, तुला किती घाम आलाय? तर सीमा म्हणते अगं ते स्टीममुळे आलाय आणि मग तुझं काय झालं मला काहीच कळत नाही आहे. आणि समीर एकदम टेबलावर हात लावायला जाणार तेवढ्यात काही नाही, नको काळजी करूस तू, आता नाही मी देणार तुला त्रास असं म्हणून ना तिच्या ग असं की नाही डोक्यावर तो टॉवेल घालतो, तू तुझं तोंड लपव जा असं म्हणतो, तिला ढकलतो, गोल गोल फिरवतो आणि तिकडनं निघून जातोय बरं का प्रेक्षकांनो. आणि जेव्हा समीरने इकडे तुझे वीस लाख रुपये शोधतो असं म्हटल्यावर सीमाचा चेहरा कसला झाला होता, कसली घाबरली होती ती, म्हणजे नवऱ्याला सुद्धा तिला हे पैसे द्यायचे नाहीत बरं का, पैसे फक्त स्वतःसाठी ठेवायचे आहेत. आणि टॉवेल असा ती काढून झाल्यानंतर बघते समीरकडे आणि समीर काय करतोय बघा प्रेक्षकांनो, आता आईंजवळ येऊन बसतोय बरं का. आणि तो म्हणतोय आई हे घे असं म्हणून पैसे ठेवतोय, हे घे माझे असं म्हणून ते साठवून ठेवलेले पैसे आहेत, हे कुठले पैसे असं आई विचारतात. मग समीर म्हणतो एवढी मॅच्युअर झाली, कालच पैसे काढून आणलेत आणि ठेव आपल्या घरासाठी. तर आई म्हणतात हो का, सध्या राहू दे तुझ्याकडे. तर समीर म्हणतो नको माझ्याकडे नको, माझ्या आयुष्यात कोण आहे माहिती आहे ना, त्यामुळे पैसे राहणार नाहीत माझ्याकडे असं म्हणून समीर सांगतो. तर आई त्याच्याकडे बघून हसतात आणि म्हणतात पण तरीही मला जेव्हा लागतील ना तेव्हा तुझ्याकडून मागून घेईन मी, ठेव हे पैसे असं म्हणून आई परत देतात. तर समीर लगेच आईंना म्हणतो की आई इतकं प्रकार झालो का गं मी आई तुझ्यासाठी असं म्हणून विचारतो की माझे पैसेसुद्धा तुला घ्यावेसे वाटत नाही आहेत असं म्हणून. आणि मग हा इमोशनल ट्रॅक वेगळाच दाखवला आहे बरं का. तर आई म्हणतात नाही रे बाळा, अरे तुला पण तुझे खर्च आहेत ना, राहू देत सध्या तुझ्याकडे. तर समीर म्हणतो आलं लक्षात, म्हणून म्हणून म्हणजे हे बघ बरोबर आहे तुझं की आता मला नोकरी नाही आहे आणि मला म्हणजे स्वतःचा खर्च कसा चालवणार आहे मी असं समीर विचारतो डायरेक्ट आईंच्या पुढ्यात आणि म्हणतो हे ना म्हणजे म्हणजे खरंच म्हणजे मग कधी माझ्यावर ही वेळ यायला नको की हात पसरून मी तुझ्याकडून पैसे मागेन, हा विचार करून तू पैसे घेत नाही आहेस ना माझ्याकडचे. तर आई म्हणतात अरे तसं नाही आहे समीर. पण समीर म्हणतो हेच बरोबर आहे, खरं आहे ते आई अगं असं म्हणून समीर सांगतो नाही आहे माझ्याकडे नोकरी परत म्हणतो. आणि मग तरीसुद्धा म्हणजे या या घरातला मोठा मुलगा आहे मी आई, आणि तुमची जबाबदारी या घरातल्या प्रत्येकाची, प्रत्येक माणसाची जबाबदारी, घराची जबाबदारी मी स्वतःच्या खांद्यावर पेलायला हवी. करता सवरता मुलगा म्हणून मी या घरासाठी उभं राहायला हवं, पण ना मी करताय ना मी सवरताय, मी फेल्युअर आहे असं म्हणून तो म्हणतो. तर आई म्हणतात काय बोलतोयस तू समीर? आणि मग पुढे म्हणतात तू प्रयत्न करतोयस मला दिसतंय ना, तू अर्ज भरतोयस, तू कुणाकुणाला फोन करतोयस, पाहते ना मी सगळी तुझी धडपड काय चालली आहे ते. तर त्याच्यानंतर समीर म्हणतो पण नोकरी नाही मिळत आहे ना आई असं म्हणून. आणि आई त्याच्याकडे बघतायत बरं का प्रेक्षकांनो. आई आता समीरला कसं परत सावरतील, कसं बोलतं करतील, किंवा त्यालासुद्धा उमेद द्यायची गरज आहे आणि स्वतःलासुद्धा उमेद द्यायची गरज आहे. बघूया पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागात स्वीटी इथे कुणाशी तरी बोलताना सीमा तिला बघते आणि तिचा फोटो काढून घेते आणि म्हणते या सीमाच्या वाटेत आडवं येणं किंवा सीमाच्या पुढ्यात उभं राहणं, फार तोंड चालवत होतीस ना तू सगळं, आता बघ तुझं काय करते ते असं म्हणून या सीमाशी टक्कर घेणं तुला वाटतं तितकं सोपं नाही आहे. तर आई ना द दुर्गादेवींकडे पोचले आहेत आणि ते मी तुम्हाला देणं लागते त्यातले थोडे पैसे असं म्हणून रक्कम असं म्हणून ती चक्क साठवलेले रुमालातले पैसे जे काही आहेत ते आई त्यांच्यासमोर उघडून दाखवतात.
तर आता प्रेक्षकांनो, मितालीसुद्धा त्या घरात आलेली आहे राहायला. आपलं घर असताना तू दुसरीकडे कशाला राहतेस, तू आणि अनिकेत तिथे येऊन राहा असं म्हणून. आणि आई त्या निर्णयाकडे बघतायत. नवीनच काहीतरी एक वादळ आलेलं आहे किंवा नवीनच वळण आलेलं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बघत राहा.